बातमी आहे पिंपरीमधून. अंगावर लोखंडी प्रवेशद्वार पडल्याने चिमुकलीचा अंत झाला आहे. या घटनेचा व्हिडिओ आता समोर येतोय, सीसीटीव्ही समोर आलेला आहे. जीवावर या ठिकाणी या चिमुकलीच्या बेतलेला आहे. पिंपरीतल्या बोपखेल या परिसरातील ही घटना आहे. घटनेचा सीसीटीव्ही हा समोर आला आहे. खेळ हा जीवावर बेतलाय. आपण हे दृश्य पाहतोय, सीसीटीव्ही मधील ही दृश्य आहेत. अंगावर लोखंडी प्रवेशद्वार पडल्याने चिमुकलीचा अंत झालाय. आपले प्रतिनिधी अविनाश परबत आपल्यासोबत जोडलेले आहेत. अविनाश, अत्यंत धक्कादायक बातमी आपण पाहतोय. या ठिकाणी या चिमुकलीचा अंत झालाय. काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे आणि याचा सीसीटीव्ही देखील आपण पाहत आहे. दाराबाहेर खेळत असताना या चिमुकलीच्या अंगावर एक गेट पडलेलं आहे. आता ताजी बातमी अशी समोर येत आहे की हे गेट यापूर्वी देखील एक दोन वेळा खाली पडलं होतं आणि याबाबत आजूबाजूच्या लोकांनी घरमालकाला याची माहिती दिली होती की या गेट बाबत तुम्ही म्हणजे हे गेट पक्क करण्यासाठी आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं होतं, परंतु त्यानंतर देखील घरमालकांनी यावर काहीही कारवाई केली नाही आणि आज अखेर काल या हेच गेट एका चिमुकलीवर पडून तिचा दुर्दैवी अंत झालेला आहे. सीसीटीव्ही मध्ये आपण पाहू शकतो कसं खेळत असताना हे लहान मुलीच्या अंगावर गेट पडला आणि तिचा दुर्दैवी अंत झालेला आहे. पण याबाबत आता पोलीस काय कारवाई करणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, परंतु सध्या तरी हे अतिशय दुर्दैवी घटना ही जी आहे ती समोर येत आहे. नीलम.
धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.